आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री केंडे सर, जे आजपर्यंत झालेल्या आपल्या शाळेच्या एवढ्या मोठ्या वटवृक्षाचे साक्षीदार आहेत. नेमकं शाळेच्या रौप्य महोत्सव म्हणजे नेमकं काय, तर 25 वर्ष आपले शाळेचे या स्थापनेपासून आज 25 वर्ष झालेली आहेत. 25 वर्षाचा कालखंड हा काही कमी नाही मुलांना. शाळा ज्यावेळेस आपण स्थापना झालेली होती तर नेमकं काय झालेलं होतं, तर केंडे सर सर्वात पहिल्यांदा इकडे आलेले होते त्यावेळेस माझं बीएड चालू होतं बघा, म्हणजे साल होतं 99 साल. 99 2000 साली मी फलटणला बीएड करत होतो. त्यावेळेस सर्वात पहिल्यांदा नायकवडे सर आणि कावळे सरांना सांगितल्याप्रमाणे वाडकाच्या वाड्यामध्ये, म्हणजे दोन गावाचं मध्यवर्ती ठिकाण वाढवण आणि पिंपळगाव, याच ठिकाणामुळं शाळेचं कॉमन नाव आलेलं आहे बघा. तुम्ही बघत असाल तिथं पिंपळगाव वाढवण असं नाव लिहिलेलं आहे, म्हणजे वाढवण्यातही नाही धडण, पिंपळगावमध्येही नाही, तर दोन्हीच्या बाउंड्रीवरती असणारी ही शाळा. तर जेवढ्या माझ्याकडं ऐकीव गोष्टी होत्या, ज्या ऐकलेल्या होत्या, त्याच्यामध्ये मी फक्त शाळेचा संघर्ष काही अंशतः माझ्या डोळ्यांना अनुभवलेला होता. केंडे सर ज्यावेळेस शाळेला सर्वात पहिल्यांदा मान्यता भेटली होती त्यावेळेस केंडे सरांकडे एक शबनम बॅग होती बघा, आणि त्या शबनम बॅगमध्ये शाळेला फक्त एकच कागद दिलेला होता शाळेने यांच्या हातात. शाळेच्या आठवीच्या वर्गाच्या मान्यतेचा असणारा साधा कागद, ज्या कागदावरती फक्त एवढं लिहिलेलं होतं की आठवीचा वर्ग मंजूर करण्यासाठी या शैक्षणिक वर्षापासून मंजुरी देण्यात येते. तिथून लागणारा सर्व खडतर प्रवास ना इमारतीचा तिथं काही असं काही मोठं ठोस कुठल्या स्वरूपाची तरतूद होती ना, इमारत होती ना वाहनं होती ना विद्यार्थी होते ना काहीच काहीच नव्हतं. मग एवढा संघर्ष होता की आज जेवढं वटवृक्ष उभं राहिलेलं दिसतंय, जी मुलं इथं आज दिसतायत, जी संख्या दिसतायत, याच्या पाठीमागं काही ना काहीतरी खूप मोठा 25 वर्षाचा संघर्ष दडलेला आहे, जेणेकरून हे आज एवढं वटवृक्ष उभं आहे. तुम्हाला आज केंडे सरांनी रोज रोज नवे घातलेले कपडे दिसत असतील, रोज एक नवीन ड्रेस आहे. पण आम्ही डोळ्यांना साक्षीदार आहेत की आम्हाला 8-8 दिवस एक दोन ड्रेस घालायला असायचे. आज रोज केंडे सरांचे शूज तुम्हाला नवे नवे दिसत असतील. एकच चप्पल 6-6 महिने आम्ही खीळ ठोकून घातली हे कुणी पाहिलं नसेल.
सरची गाडी दिसत असेल तुम्हाला, आज फोर व्हीलर गाडीमध्ये सर्व शिक्षक येत आहेत. कावळे सर तिकडून येतात, गंडा सर येतात, केंडे सरकडे मोठी गाडी आहे. केंडे सर पायी आले ते चौसळ्यावरून येरझाऱ्या मारलेत त्यांना, चक्रा रोज येत असायची ते तुम्हाला कधी दिसलं नसेल. जे लोक तुमचे वडील, तुमचे चुलते जे ह्या शाळेमधून बाहेर गेलेत त्यांना विचारा की आम्ही काय हाल काढले. सर्वात पहिल्यांदा सांगायचं म्हणलं तर कावळे सरांना भरपूर प्रसंग सांगितलेले. हे शाळेचा पहिला टप्पा होता की जो कावळे सरांनी केंडे सरांना पहिल्यांदा उभा केला. मी दुसऱ्या टप्प्याच्या संघर्षामध्ये ज्यावेळेस आलेलो होतो, जी कुडाची शाळा म्हणते सर, ती कुडाची शाळा आमची निम्मी शाळा होती ती पलीकडच्या बाजूला साहेबराव बापूच्या शेतामध्ये 8वी 9वी 10वीचा वर्ग, अलीकडच्या साईडला होतं ती 5वी 6वी 7वीचा वर्ग. मी ज्या वर्षी आलो त्या वर्षी 5वीच्या वर्गाला सरांनी मान्यता आणलेली होती आणि तेही स्वतः की एक तर 8वी 9वी 10वीच्या वर्गांना आणखी काहीतरी वरच पुढचे वर्ग जोडले जावेत म्हणून 5वी 6वी 7वीचा वर्ग आणला. 5वीला मंजुरी भेटली. भेटली म्हणण्यापेक्षा साहेबांना जाऊ जाऊ औरंगाबादला जाऊन आणली, पुण्याला जाऊन आणली. त्याच सोबत आत्ता नंतर उर्वरित वर्ग पण आमचे खालचे चालू झाले. असंच वादळ आलं आणि वादळामध्ये आमची पूर्ण शाळा वरचे जे पत्रे होते असे ठोकलेले, त्या पत्र्याला असे गज ठोकलेले होते. वारा आलं, वरचं सारं उचललं सारं आणि ते कुठं गेलं, पाण्यात गेलं साईडला. म्हणजे वरच मांडव सारा राहिला होता, झालर सारी निघून गेली, साईडचं कूड वगैरे काय राहिला नाही. आम्ही परत दुसऱ्या दिवशी साऱ्या शिक्षकांना, त्यावेळेस मजुरं नव्हती ना पैसे नव्हते ना आर्थिक स्वरूपाची तरतूद नव्हती. दुसऱ्या दिवशी 8 दिवस 4 दिवस आम्हाला शाळा उभा करायलाच गेली. एक तर उभा करायला मिस्त्री आणला तर त्याला पैसे कुठून मजुरीचे द्यावे, स्वतः काम करायचं तर एवढी सवय नव्हती, तरी पण दर खांदायचं काम चालू होतं. साईडनी पुन्हा कूड घेतला, पत्रे आणले. नायकवडे सरांनी सांगितल्याप्रमाणे पत्रा असा धरला की हातानच फाटायचा, म्हणजे परिस्थिती नव्हती चांगलं हे करण्याची. त्याच्यानंतर कसं तरी 8वी पर्यंत वर्ग नैसर्गिक वाढ भेटत गेली. 8वीच्या याची 8वी 9वी 10वी, इकडं 5वी आली, 5वी नंतर 6वी आली. 7वीचा वर्ग तर आम्हाला त्याला हेच नव्हती, काय नव्हती सर आपली मान्यता नव्हती. आम्ही एका शाळेच्या शिक्षकाकडं रात्रभर त्या काळामध्ये 200-250 रुपयाची जीप करून गेलो. नायकवडे सर, मी, केंडे सर, ते दुसरे नायकवडे सर. तो माणूस काय व्यक्ती आपल्या पोरांना विद्यार्थ्यांना प्रवेश द्यायला तयार होत नव्हता. अखेर शेवटला आम्ही कसं तरी गायावाया करून 7वीचा वर्ग तिथं पण मंजुरी करून म्हणजे त्यांच्याकडे प्रवेश दिला. पुन्हा त्या पोरांना आपल्याकडे घेतलं. पोरांनो, मी फक्त एक तुम्हाला सांगतो की जेवढं काही तुम्हाला भेटतंय हे तुम्हाला संघर्षाविना भेटलेलं आहे. तुमचे काही जणांचे आई वडील आपल्या शाळेमध्ये शिकायला होते, त्यांना विचारा. नायकवडे सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला संघर्ष किती झाला किंवा कशामुळे झाला किंवा आणखी पुढं काय आहे हे आमचा वैयक्तिक विषय. फक्त ज्ञानार्जन करत असताना तुम्ही आमचं ज्ञानदान देण्याचं काम मनापासून चालू आहे, पुढं पण चालू राहील. आणि मला एक आणखी वाटतंय की शाळेसाठी जेवढं केंडे सरांनी स्वतः प्रयत्न केलेत, आज जेवढे आम्ही एवढे शिक्षक इथं आहोत, वैयक्तिक मी पण असेल, मला पण दुसऱ्या ठिकाणी 2-3 ठिकाणी नोकरी लागलेली होती. फक्त केंडे सर आणि आमचं दोन शब्द बोलणं झालं, नायकवडे सर पण होते, अण्णा नायकवडे सर, केंडे सर, आम्ही नाही म्हणले तुम्ही या, इकडे यावं लागतंय. आणि मी लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी इकडे आलो. म्हणजे इथं मी जे आहे ते फक्त केंडे सर. बाकीचे जेवढे शिक्षक आहेत, काही जणांच्या अप्रूलचा प्रॉब्लेम आला, काही शिक्षकांना वैयक्तिक मान्यता भेटत नव्हती. प्रत्येक शिक्षकाला काहीतरी माझ्याकडून व्हावं आणि माझा शिक्षक पगारीपासून म्हणण्यापेक्षा जे भेटतंय त्याच्यापासून वंचित राहू नये, उपाशी पोटी शिक्षकांना काम करण्याची वेळ येऊ नये म्हणून केंडे सरांना वैयक्तिक प्रयत्न केले. आजच्या कंडिशनला सर्व शिक्षक जे आज पोटा पाण्याला आहेत ती वैयक्तिक त्यांच्या असणाऱ्या प्रयत्नामुळे. सर्वप्रथम मी आपल्या शाळेचे संस्थापक सचिव श्री भाई जनार्दनजी तुपे तात्या, ज्यांना शाळेसाठी आपल्या मंजुरी आणली, त्यांचं प्रथमतः मनापासून मी आभार व्यक्त करतो. त्याच्यानंतर गोविंदरावजी सरोदे सर जे आपल्या शाळेचे अध्यक्ष आहेत, सचिव, यांची सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांच्यामुळे आम्हाला इथं सर्व्हिस करण्याचं थोडक्यात काही का होईना आम्हाला <clears throat> इथं नोकरी करण्याचं संधी प्राप्त झाली. त्याच्यानंतर श्री केंडे सरांचा सुद्धा आम्ही आभार व्यक्त करतो. मी इथं 18 वर्ष अगोदर त्यांच्यासोबत सर्व्हिस केली. मधला काही 5-5.5 वर्षाचा कालखंड मी तिकडे होतो. त्याच्यापैकी वर्ष ते 12-14 महिने, 14-15 महिने मी केंडे सरांसोबत तिकडे पण काढले, परत इकडे वापस आलो. तुम्हाला एक सांगतो, जेवढा केंडे सरांना स्वतः काहीतरी प्रयत्न शाळेसाठी केले ते तेवढे प्रयत्न जर त्यांनी वैयक्तिक स्वतःसाठी केले असते तर आज जेवढे सर्व शाळेमध्ये कर्मचारी तर तेवढे कर्मचारी त्यांच्या हाताखाली एखाद्या मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये राहिले असते. पण त्यांनी पूर्ण समर्पण वृत्ती आपल्या शाळेसाठी दिली. आज तुम्हाला सांगतो, तिकडल्या शाळेमध्ये आम्ही होतो दोघं पण, तिकडल्या शाळेमध्ये राबवलेले उपक्रम, तिकडल्या शाळेमध्ये केलेलं कार्य, त्याच्यासाठी तिकडल्या पालकांनी आज पण केंडे सरांची तीव्रतेनं मागणी आहे तिकडे, केंडे सरांना तिकडे पाठवा, केंडे सरांना तिकडे पाठवा. तिकडे गेलं तर इकडचं काहीतरी कमी जास्त होतंय आणि इकडे गेलं तर तिकडचं काहीतरी कमी जास्त होतंय. एक माणूस किती ठिकाणी पुरणार आहे? त्याच्यामुळे ते देत आहेत ते प्रामाणिकपणे देत आहे आणि मला खात्री आहे सर्व इथला असणारा स्टाफ आत्ता पण मनानं अगदी मनापासून पूर्णतः ज्ञानदान करण्याचं काम करतोय, पुढं पण करत राहील. आणि हा जो प्रवास आहे, मला आणखी एक प्रसंग सांगा वाटतोय. नायकवाडे सरांच्या आई, <clears throat> आम्ही बाजारामध्ये जर बाजारला पिशवी घेऊन गेलो तर कधीच त्यांनी पैसे घेतले नाही. जेवढं बाजार हातामध्ये येईल तेवढं उचलून टाकायचे. पोरांनो तुम्हाला पगारी नाही का, पोरांनो तुम्हाला पगारी नाही का, ज्यावेळेस पगार होईल त्यावेळेस द्या. थोडक्यात काय, ते असं कर्ज आणि कर्ज रुपये असणारं डोक्यावरचं ओझं हे कुठल्या ना कुठल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक नागरिकाचं आमच्यावरती आहे. त्याच्यामुळं आम्ही हे ओझं कुठं फेडावं, तर आमच्याकडे जे आम्ही काम करतोय तेवढं काम प्रामाणिकपणे आम्ही तुमच्याशी तुम्हाला शिकवण्याचं काम करू, तुमच्याशी प्रामाणिकपणे वागू. आपलं जे कार्य आहे, आपलं जे काम आहे, मी त्या दिवशी दोन वर्गामध्ये सांगितलं बघा, आमचं काम काय, आम्ही कुठल्या कामाचे पैसे घेतो? आम्ही फक्त तुम्हाला शिकवण्याचे पैसे घेतो ना देव वरून. मग आम्ही शिकवायचंच काम जर नाही केलं प्रामाणिकपणे तर वरचा माणूस आम्हाला देव कधी येऊ देणार आहे का? मी त्या दिवशीच सांगितलं 2-3 वर्गामध्ये, देव आम्हाला येऊ देणार नाही. स्वर्गात तर सोडून द्या, उलट उभा राहिलं तर लात मारून बाहेर काढेल की बाबा नको, तू इलिजिबल नाहीत आमच्याकडे यायला, तुझी कॅपेबल नाहीच आमच्याकडे यायला, का तर मी माझं काम माझं कर्तव्य पूर्ण पार पाडलेलं नाही. तुमच्याकडे मोजमाप असेल नसेल, वरच्याकडे डायरी आहे सर्व लिहून ठेवलेली. तुम्ही स्वतःची फसवणूक किती पण करा, माणसाची करा, आमची करा, आमच्या बाकीच्या शिक्षकांची करा, आम्ही मुख्याध्यापकांची करू, काय कामात असेल तर लावलं तर लावलं, सांगितलं तर सांगितलं, पण वरच्याकडे हिशोब पूर्ण आहे. हिशोब प्रत्येकाचाच होत असतो, फक्त वेळ आणि आपलं कार्य आणि त्याचं असणारं प्रमाण याचा समतोलपणा असावा, जो आम्ही राखतोय. सर्व शिक्षक आमचे प्रामाणिकपणे काम करतायत. या शाळेमध्ये सर्व सहकार्यानं काम करत आहोत. सर्व आणखी एकदा पुनश्च शाळेचे संस्थापक अध्यक्ष, शाळेचे सचिव आणि मुख्याध्यापक या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पुढील राहिलेली आणखी जे काही वर्ष आहेत ते तुमच्यासारख्या सर्व विद्यार्थ्यांच्या सानिध्यामध्ये आनंदानं, सहकार्यांच्या सहानुभूतीपूर्वक असणाऱ्या वातावरणामध्ये, सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये जातील अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.